हम्म. सर स्टार्ट केल्या.
पातळ रंगाचा थर ट्रान्सपरंट वॉटर कलरचा आपण दिला बरं का. पूर्ण बॅकग्राऊंड झाली कागदाचा व्हाईट. आता पोस्टर कलरचा जर आपण भरीत बसलो तर याला वेळ लागतो, म्हणून पातळ रंग सोडले. आणि आता आपण पोस्टर कलरनी या चित्राचं काम, याच्यामध्ये बॉडी कलर घेऊ आपण. आता हा इथं जॅकेटवाला आहे की जेणेकरून हे बघा, याला मी शेड लाईट देणार ना, नुसतं प्लेन भरणार आहे. हे बघा, आणि जेणेकरून लवकरात लवकर आपलं हे रंगकाम झालं पाहिजे. याला साधारण हा किती नंबरचा ब्रश आहे, हा ह्या टाईपचा ब्रश असावा भरण्यासाठी. फ्लॅट ब्रशचा वापर करू नका. हे असे रंग लावून घ्या. आता मागे एक मुलगी, काही नाही, एकच निळा दिला. मुख्यतः म्हणजे मेमरी ड्रॉइंगमध्ये जी रचना आहे ना, बरं का, या रचनेला महत्त्व आहे पहिल्यांदा. म्हणून पहिल्यांदा थंबनेल स्केच करून घ्यायचं. थंबनेल थंबनेल स्केच केलं की कुठले आकार कुठं बसवा. आता ह्या मुलींनी इथं हे करताना इथं हे तीन तीन चार चार रंग दिले. काय होतं याच्यात वेळ जातो, काही गरज नाही, एकच रंग द्या. आपल्याला वेळ जेवढा बचत करता येईल ना मेमरी ड्रॉइंगचा. आता याला तीन तीन शेड जर करीत बसलं तर ते कालवा, पुन्हा हा घ्या, त्या तो घ्या, तिकडचा घ्या, इकडचा घ्या, एकच रंग द्यायचा. पहिल्यांदा काम उरकायचं आपल्याला.
पहिल्या घेरमध्ये जर गाडी इथं नको आहे पहिल्यांदा. आता हा मुलगा, हे बघा, म्हणजे ब्राऊन. तू इकडं बघ रे, बघतो का?
हम्म.
काही नाही, फक्त ब्राऊन मारला मी. चित्र ओढायचं आहे आपल्याला फटाफट.
हो सर.
ते डोळे, नाक, तोंड ते ते नंतरचा भाग, त्या भानगडीत पडायचं नाही लगेच.
हो.
बरं का?
हो.
आता इथे जी हातगाडी, आता इथे जर अशा नुसते शेड मारले, काही नाही, फक्त तो वॉटर कलर पहिला दिला ना, त्याचा स्किलने वापर केला मी इथं, तो तसाच ठेवला.
हम्म.
बरं का?
हो.
इथं जेवढं फास्ट काम कराल ना तेवढं उर उरकतं. हे बघा, या प मागच्या जे वॉटर कलरचे बॅकग्राऊंड आहे ना, बरं का, त्याचाच वापर घेतला याच्यात बसून, फक्त याचे शेड काढले सावल्या.
हो. हम्म.
हं?
हो.
प्रणव इकडे इकडे या, आळस करू नका बघायला. पाणी कमी घेतलं, ही पलीकडची बाजू
हो.
पाणी कमी घेऊन घेतलं. ठोकळ्याला आपण शेड लाईट करतो ना तसं.
हो.
हे बघा, हे हे रेडिएशन आहे बरं का. ते सूर्याच्या याला आपण टाकतो ना, तसं रेडिएशन आहे बघा, हे बाहेर आले बिंदूतून असे.
हो. हो.
हं.
हो.
तुम्ही काय केलं असतं, या याच्यात भरायलाच वेळ लागत बसला असता. मी फक्त शेड केली.
हं.
इकडचं एक चाक आहे पलीकडं. आता याच्या खाली आहे ना, हातगाडीच्या खाली अंधार असणार आहे,
हं. हं.
म्हणून मी काय केलं, प पर्पलने थोडी शेड मारून घेतली.
शॅडो. शॅडो.
शॅडो मारून घेतल्या.
हं.
हे हे लाईट दिसणार नाही असं थोडं.
आणि फिगरचे शॅडो?
तिथे येईन ते नंतर.
नंतर.
हे हा आतला भाग झाला.
याला बॉडी कलर नाही दिला नाही का?
हम्म.
हं.
दहा मिनिटात चालू शकतो व्हिडिओ, दहा मिनिटाचीच अजून दहा मिनिटात चालू शकतो व्हिडिओ, मुदत तेवढीच आहे.
दहा मिनटं झाली का? असं का?
हां.
मग उरकून टाकू आता फटाक.
हां.
वीस मिनटाची.
हो.
हे बघा, बॉडी कलर हिने हिने दिलाय ना, हा लाईट दिलाय थोडासा असा असला ना. आता याच्या कागदाचाच पांढरा सोडला बरं का.
हम्म.
आता ही म्हणती दहा मिनटंच राहिले शिल्लक आपल्याला व्हिडिओला, तर आपण काय करू आता? हे बघा, ही मुलगी,
हम्म.
हे बघ, ए हा चेहरा काय नाही, फक्त आहे ना
हम्म.
शेवटच्या टप्प्यात तुमच्या लाईन वर्कवर यांना कमांड चांगलं पाहिजे.
हम्म.
स्केच पेन चांगला पाहिजे. आता इकडं याचा फेटा तसाच सोडला.
हम्म.
ओल्या याच्यात स्केच पेन घालू नका.
हम्म.
थोडं मी बाजूला घेतो कारण हे ओलं आहे. नाही तर तो
खराब.
त्याने सगळं बेसूर करीन काम.
हम्म.
पलीकडचा आहे हा पाय.
हम्म.
आता इकडे आपल्या हातावर तेवढं कमांड पाहिजे स्केच पेनला, कारण ते लोक ही शेवटची स्टेप अशी आहे की त्यावेळी आपला पेपर ते लोक हिसकून घेतात हातातून, बरं का.
हम्म.
त्यावेळी आता हा मुलगा ते नाक डोळ्याच्या एवढ्या भानगडीत न पडता त्याचं प्रपोर्शन हा कानाचा हा भाग आणि नंतर केस आहेत बरं का अशी.
हम्म.
याला गोळावाला म्हणतात का आईस्क्रीम?
हम्म.
आता हा इथं इथे असं टाकायचं गोळा, तर रेषा अशा येतील.
हम्म.
गो गोळा तिरकं आहे ना
हम्म.
असं, थोडी सावली, मोडोळे, हे लईच पिवळं दिसतं ना इथे, याचे हे मारले मी, कमी केलं त्याला बरं का.
हम्म. सर, फिगरचे शॅडो.
बॅकग्राऊंड त्यात दिसली ना. आता इथं हे लांबचं असेल ते डॉटेड करायचं बरं का.
हम्म.
ए मोडोळे, हे लांबचं जे असेल ना डॉट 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 टाका, रेषा नका टाकू.
हो.
मला वाटतं तुमच्या चित्राचा एवढा भाग जरी झाला काय, आता राहिले काय, एवढं स्पीडने चित्र झालं पाहिजे.
हम्म. Oil pastel.
नाही नाही, गंमत काय याच्यामध्ये पुष्कळ पुढं डेव्हलप करता येतं, याचं शेड लाईट भानगडी, पण तुमचं रफ असं एवढं चित्र जरी झालं तरी चालतं काय.
हम्म.
नंतर याच्यात ग्रे टाकणं, त्याला पंधरा मिनटं तुमच्या पाहिजेत शेवटची काय. आता आपल्याकडे शिल्लक नाही वेळ, वेळ संपत आला आहे. त्यावेळी हे चित्र एवढं झालं तरी तर राहिले काय, थोड्याशा सावल्या दाखवू. आवणी वेळ संपत आला का?
नाही, थोडंसं राहिलं.
हां, हे बघा इकडं थोडं आहे ना, पर्पल घेतला मी.
हम्म.
अजूनही काय डेमो होतील त्यावेळी तुमच्या लक्षात येईल, कारण इकडं थोडंसं घे ना. आणि हा इथं टेप पेपर लावून घ्या, म्हणजे काय होतं
बाहेर नाही.
ड्राय ब्रश थोडा टाकला मी. आता ही घरं आहे, ही झाडं आहेत ना, याची इथं थोडी सावली दाखवायची.
हम्म.
हवा इथं एक राहिलं माहिती आहे का, घंटी राहिली त्याची घंटी.
हम्म.
ना हे बी कमी करू. हां, ते डोळ्याला खातं हे बघा, काही नाही, फक्त त्याला दाबून टाकलं.
हम्म.
आता त्याची ती हातगाडी उचलली आहे का, ते कमी केलं.
हो.
हां, अवनी लक्षात आलं का? या पद्धतीने फास्ट तुमची रचना आहे ना, तुमची रचना फार महत्त्वाची आहे. रंग नंतर घंटे येलो कुठे, कारण येलो इथं थोडा हाय हाय थोडंसं चांगलं दिसण्यासाठी येलो घेतलं थोडं बरं.
संपायला आलाय.
संपला
हां, संपव.
करा पण.